चालू आहे माझं ब्लाऊज शिवायचं. हा ग्रे कलरचा माझाच आहे. तर मी आज सकाळी सकाळी बसले मशीनवरती. अर्धा अर्धा रात्री झाला होता शिवून, आता अर्धा शिवते. तर नमस्कार, स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज सकाळी सकाळी मी बसले मशीनवरती आणि माझं ब्लाऊज शिवायचं चालू आहे. तर रात्री अर्धा शिवून झाला होता आणि आता अर्धा शिवून घेते. तर थोडाच राहिला आता बाही जॉईन करून. चला तर मग ब्लाऊजही शिवून झाला आणि आता बनवते नाश्त्यासाठी पोहे, मुलांना खायचं आहे. तर चला, आज कोथिंबीर नाही आहे आणि कढीपत्ता पण थोडासाच टाकलाय बारीकवाला, जास्त काही नाही. जयचं आणि सासूबाईचं इथं चाललंय खायचं. मी पण खाऊन घेतलं आणि जुई यश तन्मयने पण खाल्लं. इथं भुईमुगाच्या शेंगा आणल्या होत्या आणि त्या खूप त्याला माती होती, तर म्हटलं आधी माती काढून घ्यावी आणि मग शिजायला घालाव्या. तर उकडून घ्यायच्या होत्या आणि त्याचे पुढची देठं फोडायची आणि मग त्याच्यात मीठ टाकून उकडून घ्यायच्या, तर छान लागतात अशा शिजवून घेतल्यानंतर भाजण्यापेक्षा ओल्या असलेल्या शेंगा. तर त्याच्यात माती खूपच होती, मग म्हटलं आता झाडांच्या बुडामध्येच हे पाणी वतावं, कारण बेसिंगमध्ये गेलं असतं मग ते खूपच बेसिंग पण खराब झालं असतं आणि माती पण अशी वाया गेली असती. ही चांगली माती असते, रानातली काळी माती, तर खाली तर खूपच राहिलेली होती. तर मग नंतर मी माती ही झाडाला घातली. शेंगा शिजवल्या, खाल्ल्या, पण काही व्हिडिओ काढायचं झालंच नाही. मिस्टरांचा उपवास होता, तर मग भगरीचं पीठ नवरात्रातलं ते राहिलं होतं, त्याचे डोसे केले, दही आणि डोसे खाल्ले मिस्टरांनी. हाय, नमस्कार, स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर चला आम्ही चाललो आहे आता डी मार्टला परत एकदा. आता दिवाळीचं सामान आणायचं आहे, तर चाललो आहे आम्ही दोघं. आणि मागच्या वेळेस मी 2 महिने आधी ओरडत होती डी मार्टला जायचं आहे, डी मार्टला जायचं आहे. आणि आज मिस्टर स्वतःच म्हणाले चल <laughs> जाऊया आपण डी मार्टला, नंतर तू किरकिर करशील माझ्या मागं, <laughs> सामान आणायचं आहे, सामान आणायचं आहे. तर चला आम्ही आता डी मार्टला चाललो आहे दिवाळीची खरेदी करायला. चला आम्ही आता चाललोय, सगळेजणच आहे, यश, तन्मय, जय, सगळेजणच आहेत.
मोठे पप्पा
आणि मोठे पप्पा, यशचे मोठे पप्पा है ना.
कुठं कुठे काढते बघ.
कुठं काढते?
रस्त्यावर.
मग रस्त्यावर नाही का काढायचं? मी आणि मिस्टर दोघे जाणार होतो, पण नंतर मुलं खाली खेळत होती, आम्ही पण येतो म्हटली, मग त्यांना तसंच घेतलं आणि चाललो होतो. तर संध्याकाळी 5:30-6चं टायमिंग होतं. खूप छान वातावरण वाटत होतं आणि आम्ही चाललो होतो बाणेरच्या डीमार्टमध्ये. दरवेळेस बाणेरच्या डीमार्टमध्ये जातो, आम्हाला जवळ पडतं. तर आता हायवेनं चाललो होतो, नाहीतर दरवेळेस बाणेर इकडून जातो. आज मिस्टरांना म्हटलं चला इकडून जाऊ, तिकडून पण गेल्यानंतर मग खूप वळून जायला लागते. हायवेला जावा मग नंतर टर्न मारून यावं. तर आलो आहे आम्ही आता इथं पोचलो आहे डीमार्टच्या इथं बाणेरमधल्या. चला आलो आहे आम्ही आता डीमार्टमध्ये. मुलांना पण घेतलं, मुलांचं काही नक्की नव्हतं पण खेळत होती तर त्यांना घेऊन आलो. चला. डीमार्टमध्ये खूप ऑफर असतात, तर आता दिवाळीच्या ह्यानी तर खूप होत्या. काय घ्यायचं आणि काय ठेवायचं म्हणजे कळत नव्हतं, पण मी घरूनच ह्यावेळेस लिस्ट करून नेली होती, मला जेवढं काय काय पाहिजे तेच, आणि तेवढंच आणलं. थोडं झालं एक्स्ट्राचं, पण ते लागणारच होतं तेच आणलं. आणि यश, तन्मय आणि आमची आता झाली होती खरेदी करून, बिल हे पण झालं होतं आणि आम्ही आता चाललो बाहेर. तर बाहेर आल्यानंतर मुलांना खायचं होतं पॉपकॉर्न आणि आम्ही एक्स्ट्रा जी काहीच खरेदी केली नाही, जेवढं दिवाळीला फराळ ही बनवण्यासाठी लागतं ना तेच सगळं साहित्य घेतले. इथं जैनी पॉपकॉर्न घेऊन आला होता आणि सगळीच डीमार्टमध्ये आलेली लोकं आईस्क्रीम किंवा पॉपकॉर्न खात होती. तर आम्ही पण घेतलं होतं पॉपकॉर्न. तर जुईला काय आणलं नव्हतं, तर तिच्यासाठी पण नंतर आम्ही घेतलं. उभा राहून उभा राहून कंटाळा आला होता, तर आम्ही इथं बसून खाल्लं पॉपकॉर्न. मिस्टरांचा काही उपवास होता त्यामुळं त्यांनी काही खाल्लं नाही, ते तिकडं जाऊन बसले होते. आणि यशचं चालू होतं, त्यांच्याकडे जायचा, आमच्याकडे यायचा, पॉपकॉर्न खायचा. तर जागा तिथं त्यांना होती त्यामुळं ते तिथंच बसलेले. आणि खूप दमलेलो ना, म्हणजे फिरून फिरून म्हणजे घ्यायला वेळ लागला, गर्दी पण खूप होती. ये इकडे चल.
कसे रे?
मम्मा.
नीट खा, पडल ती.
पप्पा आईस्क्रीम खाल्ला आणि आपण पण.
झालं होतं आमचं खाऊनही आणि आता आम्ही चाललो होतो घरी. तर ट्रॉली जैनी आणि तन्मयनी घेतली. ते दिवाळीच्या सामानाची खरेदी झाली, आता कपड्यांचीही राहिले. तर बघू आता कधी वेळ मिळतोय तेव्हा.